माझ्या प्रिय भावंडांनो, सविनय जय भीम. काल रात्री मी americaचा दौरा करून भारतामध्ये पोहोचलो आहे. त्याबद्दल एक सविस्तर कहाणी मी नंतर रेकॉर्ड करीन, पण सध्या जी काही मी मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय त्या महत्त्वाच्या गोष्टी. एकतर americaमध्ये प्रचंड समृद्धी आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण अत्यंत विकसित अशा आणि तांत्रिकदृष्ट्या विकसित अशा देशामध्ये जिथे जिथे मनुवादी जातात तिथे जिथे जातीव्यवस्था ते बरकरार ठेवतात. तर ते मला americaमध्ये दिसलं की मला ज्या ज्या विद्यापीठांमध्ये मी गेलो ती चार विद्यापीठं, त्या चारही विद्यापीठामध्ये मला एक लक्षात आलं की इथे जातीचा अभ्यास चालू आहे, ही जात व्यवस्था त्याच्या निर्मूलनाबद्दल, पण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट असणारे जे लोक आहेत ते बहुसंख्य लोक जे जातीचे शिकार आहेत ते पण आहेत, आणि खूप असे जे लोक करिअर म्हणून सुद्धा जाती अंताच्या चा अभ्यास करतायत असे लोक आहेत. असो, तर तो एक मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट, americaमध्ये जी विद्यापीठ आहेत ती सगळ्यात मोठी विद्यापीठ आहेत, म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही एवढी मोठी विद्यापीठं, म्हणजे एक एक शहर विद्यापीठांचं शहर आहे. म्हणजे मिशिगनसारखं जे शहर आहे ते अख्खं विद्यापीठाचं शहर आहे. आणि बाकी बोस्टन म्हणा किंवा कोलंबिया म्हणा, ही जी विद्यापीठं आहेत ही तर अत्यंत समृद्ध विद्यापीठं आहेत. या विद्यापीठांवर सध्या खूप हल्ला चालू आहे. त्यांचे निर्णय डिपार्टमेंट्स बंद करणं, त्यांची आर्थिक कोंडी करणं, आणि भारतामध्ये एक भय, फाशिझम येईल की काय अशा प्रकारचं भय आहे. आणि ते फक्त आंबेडकरी जनतेमध्ये नाही तर इतर सगळ्यांशी बोलल्यानंतर पण कळतं. ज्ञानाचे केंद्र आहे त्याच्यावर हल्ला चालू आहे. आणि त्यातलं जे हार्वर्ड विद्यापीठ आहे त्या हार्वर्ड विद्यापीठानं जे ट्रम्प यांनी त्यांना सांगितलं की हे शिकवा, ते शिकू नका, अमुक करा, तमुक करा, तिथल्या प्राध्यापकांनी खरंच त्यांना पाठीचा कणा आहे हे सिद्ध केलं आणि त्यांनी सांगितलं की काय शिकवायचं आणि काय नाही शिकवायचं ते आमचं आम्ही तय करू. या विद्यापीठामधनं अनेक americaचे राष्ट्रपती आम्ही दिलेले त्या देशाला, त्यामुळे काय शिकवायचं आणि काय नाही शिकवायचं ते आम्ही बघू. तर हा जो पाठीचा कणा दाखवण्याची म्हणजे जी गोष्ट आहे ती मला खूप भावली. भारतामध्ये तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जी महत्त्वाची विद्यापीठ आहेत जिथून खऱ्या अर्थानं इंटेलेक्च्युअल्स जन्माला येत होते किंवा नवं तत्वज्ञान, नवा विचार येत होता, त्या ठिकाणी आता पूर्णपणे जे मनुवादी जे स्लीपर सेल्स आहेत ते सगळे शिरलेले आहेत, हे इथली गोष्ट आहे. आणि त्यामुळे हार्वर्ड विद्यापीठामधले जे प्राध्यापक आहेत त्यांनी जे काही ट्रम्पला विरोधी उत्तर दिलेलं आहे, तशीच एक गोष्ट भारतात आल्या आल्या मला कळली, ते म्हणजे आपल्याकडे जे कर्ना तमिळनाडूचं जे मुख्यमंत्री आहेत स्टॅलिन, त्यांनी उघड उघड केंद्राच्या विरोधामध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे आणि ते म्हणतात की तुमची दादागिरी आम्ही आम्ही काय खावं काय प्यावं हे दिल्ली ठरवू शकत नाही. तर दोन कानं असलेली माणसं मला आज सकाळी विचार करत असताना मला दिसली आणि त्याबद्दल बोललं पाहिजे. अमेरिकेबद्दल माझं जे मत आहे किंवा जो काही माझा अनुभव आहे, मी जे काही तिकडे केलं, जे काही तिथं कार्यक्रम केले, त्याचा एक डिटेल व्हिडिओ नंतर मी पाठवणार आहे. तुर्तास स्टॅलिन आणि हार्वर्ड विद्यापीठाचे जे सगळे प्राध्यापक आहेत त्यांच्याबरोबर मी आहे आणि त्यांच्या समर्थनामध्ये मी आहे. धन्यवाद. जय भीम.